मित्रांनो हे बघा, हा आहे तो चीक. ही मिठाई आहे ना, ती खूप एक वादग्रस्त मिठाई म्हणून मानली जाते. हा एक सेंद्रिय गुळ आहे.
हळदीमुळं चीक बा म्हणजे खरवस जास्त बाधत नाही, खाल्ला तरी एवढा त्रास होत नाही.
हा खरवसमधलं सगळं पाणी आता एकदम कमी झालंय. त्याला आपण संध्याकाळी बघूया की हा खरवस सेटल झाल्याच्या नंतर कसा दिसतोय तो आणि त्याची टेस्ट कशी आहे ती. बघा, हे बघा, ही दिसते ना ही चौकोन एवढी मस्त बर्फीसारखीच झाली आहेत. नमस्कार मंडळी, माझं नाव आकाश आणि पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या फेवरेट यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Jalla mi chipluncha. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहेत. त्याबद्दल माझ्या सगळ्या सबस्क्रायबर मित्रांचे खूप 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 धन्यवाद. असेच मला सपोर्ट करत राहा. तर मित्रांनो, खूप दिवसांनी व्हिडिओ होते, त्याबद्दल थोडीशी माफी मागतो. आजचा व्हिडिओ करण्याची खास गोष्ट म्हणजे कालच्या संध्याकाळी माझ्या आत्याकडून जी गाय व्यायते त्यानंतर जे पहिलं दूध निघतं, ज्याला चीक म्हणतो ना, तो चीक पाठवून दिला गेला आहे. आणि त्यापासून आपल्या कोकणामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटकमध्ये एक खूप फेमस अशी गोड मिठाई बनवली जाते, ज्याला कर्नाटकमध्ये जुन्नू म्हणतात, त्याच्यानंतर चिका म्हणतात आणि आपल्या इथे खरवस असं म्हणतात. तर हा खरवसच आपण आज बनवणार आहोत. तर बरेच ठिकाणी तुम्ही खरवस बघता ना, तसा हा खरवस आमच्या चिपळूणमध्ये बनवत नाही. आमच्या इथे खोबऱ्यांपासून खरवस बनवला जातो. तर तोच खरवस आपण आज बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा. चला आता बघूया हा खरवस कसा बनवतात. चला. साधारणतः दहा हजार वर्षांपूर्वी चीक, ज्याला इंग्लिशमध्ये कोलोट्रम म्हणतात, याचा शोध लागला. कारण त्याच काळामध्ये आपल्या पूर्वजांनी वन्य प्राणी पाळून त्यांची पैदास करण्याची सुरुवात केली होती. त्या काळापासूनच खरवस या पदार्थाची रेसिपी सुरू झाली होती आणि आजही खरवस हा पदार्थ प्रत्येक ठिकाणी बनवला जातो. साधारणतः कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये याची मोठ्या प्रमाणामध्ये रेसिपी केली जाते आणि प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी आहे. मित्रांनो, या पदार्थाला वादग्रस्त पदार्थ देखील मानले जाते आणि याचा विरोध देखील केला जातो. विरोध करणारे म्हणतात की निदान सुरुवातीचे पाच ते सहा दिवस जे गायीचे किंवा म्हशीचे दूध असते त्यावर त्याच्या वासराचाच हक्क असला पाहिजे आणि त्याचे पूर्ण दूध त्या वासरालाच दिले पाहिजे, कारण त्यामध्ये प्रथिने, प्रतिपिंडे आणि पोषक तत्व असतात, जे की वासराच्या वाढीसाठी आणि रोगप्रतिकारक शक्तीसाठी गरजेचे असतात. पण ते पूर्ण दूध वासराला का दिले जात नाही आणि ते काढून का घेतले जाते, याचं उत्तर आप्पांनी दिलं. आप्पा, याच्याबद्दल एक ना एक वादग्रस्त म्हणजे ही मिठाई आहे ना, ती खूप एक वादग्रस्त मिठाई म्हणून मानली जाते. काही जण म्हणतात की पहिले ते बाळ असतं ना, बछडं गाईचं, त्या बछड्याला दूध न देता आपण त्याच्या त्याचा सगळा वापर करतो.
हं,
तर याची खरी रिॲलिटी काय आहे म्हणून नेमकी?
हं. नाही, याच्यामध्ये कसं जादा प्रमाणात जर चीक पिल्लानं खाल्ला त्या जन्म झालेल्या, तर त्याला अतिसार म्हणजे जुलाब जो म्हणतो तो होतो आणि ते त्याच्यातून मग ते दगावू शकतं आणि म्हणून तो जास्त प्रमाणात चीक द्यायचा नसतो.
हां अच्छा, म्हणजे त्याला खायला देता थोडंसं, म्हणजे खायला देता.
हां, देतो. हां हां, त्याला ग गरजेप्रमाण दिला जातो आणि बाकीचा मग काढून घ्यायचा, कारण ते चीक असाच राहिला ओटीमध्ये गाईच्या तरी तो त्रासदायक तिला ठरतो, गाईला पण त्रास होतो, म्हणून तो काढून घ्यायचा.
अच्छा. हम्म. हां हां, गाईला पण त्रासदायक होतो. हम्म.
नंतर दूध त्याला जादा प्रमाणात द्यायचं.
पहिला आपला एक घरगुतीच नारळ आहेत मित्रांनो, आपले घराजवळची घराशेजारी लावलेली जी नारळ आहे ना, त्यापासून जे नारळ येतात तेच नारळ आहेत हे. आप्पा आता तोडत आहेत ते.
अरे बापरे, आतमध्ये हे झालंय,
काय आलंय बघू द्या.
हे काय मोड यायची.
हां, सुरुवात झाली होती ना.
हा, मोड आला असता आता तुला.
मग हे वापरतात की नाही?
नाही, चांगला आहे तो, खराब नाही.
हम्म. ते खातात पण ना,
हो.
चविष्ट असतं. आता खरवससाठी किसलं जाते. हे जे आप्पाने घेतलंय ना, विली विली आमच्या इकडे म्हणतात, खवणी म्हणतात, तुमच्या इकडे याला काय म्हणतात?
हम्म.
मित्रांनो, आमच्या इकडे जो खरवस बनवतात ना त्यामध्ये काय काय वापरलं जातं ते सांगतो. मुख्य जे इंग्रेडियंट्स आहेत त्याचे ते सांगतो.
हळद, हळदीची
सर्वात पहिलं म्हणजे हा सेंद्रिय गूळ आहे. नॉर्मल गुळ आपला जो व्हाईट कलर किंवा येलो कलरचा जो घेतात ना तसा नाही आहे बघा, काळा कलरचा आहे. हा एक सेंद्रिय गूळ आहे. दुसरी गोष्ट वापरली जाते महत्वाची ती म्हणजे ही वेलची. हां, वेलची त्याच्यामध्ये वापरली जाते. त्यानंतर दूध आपलं आणि खोबरं, थोडीशी हळद वापरली जाते.
हळद, हळद वगैरे वापरलं.
याच्या व्यतिरिक्त या मिठाईमध्ये काहीच टाकलं जात नाही, एवढ्याच गोष्टी असतात. आणि याचं प्रमाण आता कसं आहे म्हणजे आता समजा हे एक लिटर दूध आहे ना, तर त्याच्यामध्ये नारळ किती टाकायचा?
एकच.
एक नारळ, मोठा एक नारळ घ्यायचा, त्याच्यावर दूध.
एक नारळ ना, हां, एका याच्यामध्ये एक नारळ टाकायचा. जर दूध कमी असेल, आता हे कसं थोडंसं कमी दूध आहे ना,
तरी दूध टाकावंच लागतं, दूध हे टाकावंच लागतं त्याच्यात.
दूध टाकायलाच लागतं.
हा, खरवस बनवताना त्याच्यामध्ये दूध बा- दुसरं वापरावं लागतं.
अच्छा, दूध टाकायला लागतं. मी फुल क्रीम वाला दूध पण आणलंय, फुल क्रीमचं दूध आणलंय, तर ते पण आपण वापरणार आहोत त्याच्यामध्ये. एक लिटर आणलंय मी. त्याच्यापासून किती खरवस बनतो ना तो आपण बघूया. चला, तर वेलची बारीक करते माई. या या बायांनो, आतमध्ये या, या लवकर या. वेदान आता भांडू नका काय दोघांनी पण, हसा जरा थोडंसं.
रागान गेली होती.
चिडून गेली होती आमच्यावरती, व्हिडिओमध्ये घेत नाही म्हणून.
पिशवी बाजूला करतो. जितका बारीक करून टाकू तेवढा लवकर शिजतो तो.
खा.
खा.
कसा गुळ आहे? नॉर्मलच आहे ना?
चवीला छान असतो.
नारळाच्या आतमध्ये ना एक कापूससारखं काय मोड आलाय ना, त्याचे हे आलंय. कदाचित हे बरेच जण खातात. बघूया टेस्ट कसं आहे ते. मस्त लागतंय.
चांगली असते टेस्ट त्याला पण.
ह्या पोरांना दे थोडा थोडा.
पण ह्याला तेल आहे, तेलकट आहे थोडा.
तेलकट असतो.
तिला बघू दे, तिला कसं वाटतंय बघ. तिला दाखव, तिला दाखव.
ती बघ, तिच्याकडे बघ.
सगळी फणी बाहेर आली.
चांगला आहे. ठीक आहे, तू खा.
टेस्ट कर ना कसं आहे ते बघ.
वेदांत
तेलकट थोडंसं वाटतं ना फक्त खायला.
प्रत्येक व्हिडिओमध्ये असतो ना वेदांत.
वेदांत घरातल्या सगळ्या व्हिडिओमध्ये असतो.
येत्या काळातला तो व्हिडिओ करणार आहोत.
मग आपण व्हायरल झालो की मग वेदांतला येतील ना भेटायला, फोटो काढायला येतील ना?
हो मग वेदांतची मुलाखत होईल.
देशील का फोटो?
तो Suraj chavan बघितलास ना?
सर नाही, बिग बॉसमध्ये डायरेक्ट. वेदांत वेदांत बिग बॉसमध्ये जाणार डायरेक्ट.
भांडायला एक नंबर होईल ना.
तू कोणाला वोट करतोस बिग बॉसमध्ये? सूरज चव्हाणला? हो काय, व्हेरी गुड. चला करा करा अभिजित चव्हाण.
मी अभिजित चव्हाणला.
धरते काय?
आपला फेवरेट फक्त सूरज. सूरजच विनर होणार, Suraj chavan. गोलीगत धोका.
हम्म.
काय
झापूक झुपूक.
टेंगुल एका नाही
याका बुक्की टेंगुल
ते
बुक्कीत टेंगुल टेंगुल काय टेंगुल झापूक झुपूक.
झापूक झुपूक. लहानपणापासून आहे ना, जास्त करून जेव्हा आपण आमच्याकडे पण गाई होत्या ना, तर जो खरवस बनवायला बनवला जायचा ना, तो फक्त माई आप्पा बनवायचे आणि जास्त करून आप्पा बनवायचे.
आणि आजीच कुठे गेली?
हां, माय आई पण माय बनवायची ना.
हो
हां, ती पण चांगला बनवते.
आता ती मला किती बोलली आहे.
आता ती बरीच वर्ष झाली ती जेवण करत नाही, पण तिच्या हातची चव पण मस्त होती. मिक्स केलं ना आता.
इलायची,
हा हे बघा
हां मित्रांनो, हे बघा गुळ आणि खोबरं मिक्स झालंय. आता आपण त्याच्यात टाकणार आहोत
वेलची
हळद पावडर, वेलची, मिरची पावडर.
वेलची, वेलची पावडर. बस, मस्त वास यायला लागला आताच.
कैची आणते.
थोडीशी हळद,
दूध का दुधाची पिशवी फोडायला आणता?
आता दूध, चीक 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 आहे ना,
हो
तो पण गाळून घेत आहेत.
हम्म.
ॲक्च्युअली तो गाळूनच दिला आहे, पण तरी पण आपण गाळून घेतोय थोडा.
हम्म.
बघा येल्लो येल्लो दिसतंय ना. आता दूध आपण घेतोय. हे दूध टाकलं आपण फुल क्रीमवालं. आता एवढं दूध झालंय सगळं, आता टाकून झालंय. फक्त आता त्याला शिजवायचे ना,
हम्म. चमच.
हम्म.
फक्त शिजवायचे. सर्व पदार्थ एकत्र करून झाले आणि माईने खरवस शिजवायला सुरुवात केली. मित्रांनो, उकळायला सुरुवात झाली आणि वेलची आणि गुळाचा खमंग वास सुटायला सुरुवात झाली. थांब जरा, मी आंघोळी घेऊन येतो मग उद्या.
नाही तर पाणी नाही काढायचं ते. हा
मित्रांनो, मी फ्रेश झालो, आता ऑफिसला जायची तयारी केली आणि आता खरवस बघूया शिजलाय किती. आणि मेन म्हणजे माझ्या फेवरेट त्याच्यामधलं जे रस पाणी असतं ना, पाणी ते पिण्यासारखं असतं, ते आपण काढूया एका बाजूने. हे बघा,
आता ते घट्ट होत आलंय ना, थोडंसंच निघाल पाणी.
हम्म थोडंसं दे. हां, बस झाला.
हम्म.
मस्त चहासारखं हे प्यायचं. चला आपण पिऊया. कसं आहे आदिती, कसं आहे?
आधी ती पी. वास कसा येतोय?
मस्त वास येतोय, झालंय पण मस्त
निघा आता मग. ती पिऊन मोकळी झाली.
मस्त. मित्रांनो एकदम मस्त रस झाला होता. आता जो खरवस आहे ना तो पूर्णपणे शिजला आहे, पण आता तो सेटल करायला लागेल, म्हणून तर तो ना आता माई फ्रीजमध्ये ठेवेल. मग तो फ्रीजमध्ये सेटल झाला ना की संध्याकाळी आपण तो त्याचे कट काप करूया आणि आपण खाऊन बघूया कसा झालाय. चला आता आपण जाऊया ऑफिसला. बाय. फायनली मी घरी आलोय संध्याकाळी. आता तर झाले वर्कआउट वगैरे करून झालंय आणि ऑफिस सुटलंय. आता आलोय तर बघूया कसं सेट झालाय तो. बघा थांबा, जवळून दाखवतो, द्या इकडे. हे बघा मित्रांनो, असं झालं एकदम मस्त. तो तुम्हाला साईडने जे ब्राऊन ब्राऊन कलर तो ॲक्च्युली हे आहे गूळ आहे ना, आपण सेंद्रिय गूळ वापरलेला आहे ना, तर तो सेंद्रिय गुळाचं हे दिसतंय एक लेअर त्याच्या बाजूला. तर आता आपण ना मित्रांनो हे कट करून घेऊया, आपण छोटे छोटे वड्या करूया याच्या.
खाली खाली धरा, खाली खाली. कसं झालं?
हे बघा,
चम्मच माग ना, चम्मचने नाही तुटणार, काढता येतील.
हम्म हे बघा निघाले, बर्फीसारखेच आहे मित्रांनो. हे बघा बर्फीसारखे एकदम. पण आता हे कसं चुरा होतोय, चुरा.
चुरा होतोय.
हे बघा ही वडी आली.
ते जास्त प्रमाणात खोबरं झालं.
हो काय, हे बघा ही दिसते ना ही चौकोनी वडी, मस्त बर्फीसारखेच झाली आहेत.
हां.
हे बघा एवढे आपल्याला चौकोनी चांगले चांगले मिळाले. इकडे थांबा, आता मी खाऊन बघतो, खाऊन.
एक नंबर झाला, एक नंबर. तुम्ही खा हा, आपण व्हिडिओ शूट करत होते. चांगला आलाय.
छान झालं, टेस्ट छान आहे.
हम्म, हे बघा असं झालंय. माई नाही का? हो, सगळ्यांचे शेजारी कल्पेश बाबू पण
हम्म.
माईला का माईला
दाखवलं,
नाही.
डोक्याला बांधला नाही.
मस्त झालं. तर मित्रांनो एक नंबर झालाय खरवस. तुमच्याकडे अशा पद्धतीचा बनवतात का ते मला कॉमेंट्समध्ये सांगा. तुमच्याकडे कदाचित असं नाही बनवत असतील, अगदी तो प्लेन असतो ना मलाईसारखा तो बनवत असतील, पण आमच्या इथे तर असंच बनवतात. ही रेसिपी आहे ना तुम्ही देखील ट्राय करा. जर तुमच्याकडे कधी चीक आला असेल ना तर नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कॉमेंट्समध्ये देखील नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक देखील करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.